Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यातील साकरी या गावामध्ये आज दिनांक तेरा जानेवारी रोजी नरेंद्र मोदी विचार मंच यांच्या विद्यमाने आणि मकर संक्रांतीचे औचित्य साधून भव्य अशा रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या स्पर्धेमध्ये जवळजवळ शंभर मुली आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदविला. या स्पर्धेमध्ये अतिशय मार्मिक पद्धतीने सुंदर, आकर्षक, रंगीबिरंगी आणि मन वेधून घेणाऱ्या रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या. यामध्ये पर्यावरण संवर्धन, बेटी बचाओ बेटी पढाओ, आरोग्य, व्यसनाधीनता, पाणी वाचवा, स्वच्छता अशा समाज प्रबोधनपर रांगोळ्या सह इतर देखण्या लहान मोठ्या रांगोळ्या देखील साकारण्यात आलेल्या होत्या. यातून प्रशिक्षकांना विजयी स्पर्धक काढणे खूप अवघड जात होते, कारण त्या रांगोळ्या इतक्याच आकर्षक आणि सुंदर होत्या. यातून तीन प्रमुख असे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे विजेते तर दहा उत्तेजनार्थ विजेते काढण्यात आले. या विजेत्यांमध्ये प्रथम कीर्ती दिगंबर भारंबे, द्वितीय सरिता वासुदेव साळवे तर तृतीय सुवर्णा दिगंबर मोरे यांना अनुक्रमे mixer grinder, electric rice cooker, fry pan असे महागडे आणि महिलांसाठी अत्यंत उपयुक्त असणारे प्रोत्साहनपर बक्षिसे नरेंद्र मोदी विचार मंचतर्फे व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या स्पर्धेतील उत्तेजनार्थ स्पर्धकांना चार नगाचा बाऊलचा सेट तर सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना आकर्षकपर भेटवस्तू बक्षिसे म्हणून देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि प्रशिक्षक नरेंद्र मोदी विचार मंचच्या अध्यक्षा सौ नीता गाजरे, छाया चौधरी, महिला समुपदेशक केंद्र भुसावळ येथील सौ भारती मस्के, सौ शीतल आव्हाड, राजश्री सुरवाडे तर भुसावळ कंडारी येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ रुपाली विशाल सूर्यवंशी या होत्या. यावेळी मान्यवरांनी कार्यक्रमाचे आणि सहभागी झालेल्या स्पर्धकांचे भरभरून कौतुक केले. तर सामाजिक कार्यकर्त्या सौ रुपाली विशाल सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून महिलांनी आपल्या कलागुणांना दाबून न ठेवता लोकशाही गणराज्य असलेल्या आपल्या भारत देशात हक्काने आपले कलागुण जोपासा आणि ते वेळोवेळी दर्शवा आणि स्वावलंबी बना असे यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करून कार्यक्रमाचे आयोजक आणि सहभागी स्पर्धकांचे भरभरून कौतुक केले.
दिलेला आहे, त्यात त्यांनी चार संदेश दिलेले आहेत तिने. तर त्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव हा पहिला संदेश आहे. त्यानंतर व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती झाली पाहिजे हा दुसरा संदेश आहे. त्याचप्रमाणे बेटी बचाव बेटी पढाओ आणि पर्यावरण असे खूप सुंदर असं तिने संदेश दिल्यामुळे त्याला पहिला नंबर आपण दिलेला आहे. सर्वांनी मिळून त्यात तो नंबर काढलेला आहे. धन्यवाद.
त्यांच्या ज्या त्या दबलेल्या भावना आहेत त्या त्यांनी त्या रांगोळी मार्फत इथे सगळ्या रांगोळीच्या माध्यमातून त्यांनी त्या उतरवलेल्या आहेत. आजची ही जी आपली संस्कृती आहे ही पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि अशा पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जरी आपण म्हणत असलो की आपण एकविसाव्या शतकात वावरतो आहे आणि आपल्याला लोकशाहीच्या लोकशाहीचा जर आपण विचार केला तर परिशिष्ट सात नुसार लोकशाही म्हणण्यानुसार की भारतामध्ये ही लोकशाही आहे, सर्व पुरुष आणि महिला यांना बरोबरीने समान अधिकार आहे, समान दर्जा हा आपल्याला लोकशाहीने प्रदान केलेला असला तरीही महिलांना हवा तसा अधिकार अजूनही मिळालेला नाहीये. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सर्व महिलांना हे एकच सांगायचं आहे की आपल्यातले जे काही सुप्त गुण आहेत, आपण जे आपले जे जे आपले कलागुण आहेत ते कलागुण तुम्ही दाबून ठेवू नका किंवा या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये आपल्या स्वतःचा स्वावलंब स्वावलंबनाचा मार्ग अवलंबा, तुम्ही स्वाभिमानी व्हा. आपला आपल्याला जो काही बोलण्याचा अधिकार आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पुढे जाऊन आपलं मत मांडा, दबक्या आवाजात तुम्ही राहू नका. खरं तर नारायण कोळी सर आणि त्यांचे सर्व सहकारी समिती मेंबर दरवर्षी हे कार्यक्रम राबवित असतात, त्यामुळे खरोखर त्यांचे कौतुक केल्याशिवाय हा कार्यक्रम परिपूर्ण होत नाहीये. खरं तर साकरी गावाचं नाव यापूर्वी मी ऐकलेलं होतं, पण फारसं ते प्रसिद्धी झोकामध्ये आलेलं नव्हतं. पण निव्वळ नारायण कोळी सरांमुळे साकरी गावाची रोज आठ दिवसानंतर पंधरा दिवसानंतर एक तरी बातमी ही वर्तमान पेपरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे त्यांनी हे राबवलेल्या कार्यक्रम कार्यक्रमामुळे साकरी गावाचं नाव हे प्रसिद्धी झोकामध्ये येत आहे. त्यामुळे मी या आयोजकांचं आयोजकांचं कौतुक करते, त्याबद्दल धन्यवाद मानते त्यांचे. या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून सौ निर्मला नारायण कोळी, सौ रत्नमाला फेगडे, सौ देवयानी महाजन, सौ काजल भारंबे, सौ रेखा सोनवणे, सौ नेहा सोनवणे, सौ आशा इंगळे, सौ पूजा नेते, सौ प्रतिभा जावळे, सौ नंदिनी चौधरी यांची समिती कार्यकारिणी म्हणून कार्यरत होती. तर विजय कोळी, नितीन इंगळे, राहुल महाजन, भरत बोदर, महेश सोनवणे, प्रदीप मोरे, मयूर वाणी, तुषार पाटील, कुशाल सपकाळे आदींनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्य केले. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन नारायण कोळी यांनी केले.
तीन वर्षापासून आपण या गावामध्ये विविध कार्यक्रम घेत असतात आणि असं ज्या ठिकाणी राज- रांगोळी स्पर्धा घेतली गेली, किती प्रतिसाद मिळाला आणि काय भावना आज तुमच्या आहे?
आज रांगोळी स्पर्धेत जवळपास सत्तरच्या ऐंशी स्पर्धक इथे होते आणि संतूर साबण आयोजित रांगोळी स्पर्धा इथे आयोजित केलेली होती आणि आमचा हा तिसरा कार्यक्रम आहे. यापूर्वी खूप मुलींनी रांगोळी काढलेल्या होत्या, त्यांना पण आम्ही बक्षीस देण्याचा प्रयत्न केला. यावेळेसही सर्व रांगोळ्या छान आणि सुंदर अशा रांगोळ रांगोळ्या होत्या, परंतु ही स्पर्धा आली, स्पर्धेत कोणाला आणि कोणाला बक्षीस भेटणारच आहे. तरी आमचा असाच प्रयत्न असतो की साक्रीकरांना आम्ही काहीतरी एक समाजसेवा म्हणून काहीतरी दे देण्याचा प्रयत्न करीत असतो. ठीक.